नमस्कार, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण भारतीय थोर समाजसुधारक सिंधुताई सपकाळ यांच्या जीवन कार्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. सिंधुताई सपकाळ या एक भारतीय समाजसुधारक आहेत. त्या अनाथांची आई म्हणून ओळखल्या जातात. सिंधुताई सपकाळ यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1948 रोजी वर्धा येथे झाला. त्यांचे लग्नाआधीचे पूर्ण नाव सिंधू अभिमन्यू साठे असे होते. त्यांचे वडील गुराखी होते. अत्यंत गरिबी, कौटुंबिक जबाबदाऱ्या यामुळे त्यांना चौथी इयत्ता यशस्वीपणे उत्तीर्ण झाल्यानंतर औपचारिक शिक्षण सोडावे लागले. सिंधुताईंचा विवाह श्रीहरी सपकाळ यांच्याशी झाला. हे लग्न फार काळ टिकले नाही आणि पोटात अंकुर वाढत असताना पती श्रीहरीने त्यांच्या चारित्र्याबद्दल संशय घेऊन त्यांना घरातून बाहेर काढले. माहेरही त्यांना परखी झाले तेव्हा एका गोठ्यात त्यांनी एका कन्येला जन्म दिला. तिचे नाव ममता ठेवले. त्यांनी स्वतःचे व मुलीचे पोट भरण्यासाठी रेल्वे स्टेशनवर भीक मागायला सुरुवात केली. या दरम्यान त्यांच्या लक्षात आले की पालकांनी सोडलेली अनेक अनाथ मुले आहेत. त्यांना सिंधुताईंनी स्वतःचे मूल म्हणून दत्तक घेतले. स्वतःची मुलगी आणि दत्तक घेतलेल्या मुलांमधील पक्षपाताची भावना दूर करण्यासाठी त्यांनी स्वतःची मुलगी पुण्याच्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्ट यांच्या सेवा सदन येथे शिक्षणासाठी दाखल केली. सिंधुताई यांनी अनाथांसाठी स्वतःला वाहून घेतले. परिणामी त्यांना प्रेमाने माई, अनाथांची आई असे संबोधले जाऊ लागले. अनाथ मुलांना सांभाळून त्यांच्या जीवनाला दिशा देण्यासाठी माईंनी 1994 साली पुण्याजवळ पुरंदर तालुक्यात कुंभारवळण या गावात ममता बाल सदन संस्थेची स्थापना केली. 1998मध्ये सन्मती बाल निकेतन ही पहिली शाखा हडपसर, पुणे येथे स्थापन करण्यात आली. त्यानंतर 2007मध्ये वर्धा येथे गोपिका गाय संरक्षण केंद्र तसेच 2017मध्ये तीर्थरूप शैक्षणिक निवासी केंद्र स्थापन केले. माईंनी आपल्या कार्यासाठी आंतरराष्ट्रीय निधी मिळावा या हेतूने मदर ग्लोबल फाउंडेशनची स्थापना केली. सिंधुताईंना 2016मध्ये सामाजिक कार्यासाठी DY. Patil Institute of Technology and रिसर्चतर्फे doctorate देण्यात आली. तसेच महिला व बालकांसाठी कार्यरत सामाजिक कार्यकर्त्यांना प्रदान केला जाणारा अहिल्याबाई होळकर पुरस्कार देखील त्यांना मिळाला आहे.
महिलांना समर्पित भारताचा सर्वोच्च नारी शक्ती पुरस्कार त्यांना सन 2017मध्ये राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी प्रदान केला होता. भारत सरकारकडून 2021मध्ये पद्मश्री हा सर्वोच्च नागरी सन्मान देण्यात आला आहे. सिंधुताईंनी 1,500हून अधिक अनाथ मुलांचे स्वतःच्या मुलांप्रमाणे पालनपोषण त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून केले. त्यांच्या जीवनावर आधारित 1988मध्ये मी वनवासी हे आत्मचरित्र प्रसिद्ध झाले. 2010 सालचा मराठी चित्रपट मी सिंधुताई सपकाळ हा सिंधुताई सपकाळ यांच्या सत्यकथेवर आधारित बायोपिक आहे. 94व्या लंडन फिल्म फेस्टिवलमध्ये वर्ल्ड प्रीमियरसाठी या चित्रपटाची निवड करण्यात आली होती. तसेच अनाथांची यशोदा या नावाचा अनुबोधपट 2014 साली प्रदर्शित झाला आहे. 4 जानेवारी 2022 रोजी वयाच्या 73व्या वर्षी पुणे येथे हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचे निधन झाले. अनाथ मुलामुलींना हक्काचे घर आणि आई दोन्ही मिळवून देण्याचे जगावेगळे काम केल्याने अनाथांच्या माय असलेल्या सिंधुताई सपकाळांचा जीवनप्रवास आज संपला असला तरी त्यांच्या कार्याचा ठसा मात्र कायम राहणार आहे. अशाच नवनवीन विषयांवर आधारित माहितीपर व्हिडिओ मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.